Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. सर्व प्रेक्षकांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी भैयासाहेब कांबळे. आपण सध्या मोहोळ शहरामध्ये आहोत. जे परभणीमध्ये जी झालेली घटना आहे त्या ठिकाणी भीमसैनिकाचं जेलमध्ये मृत्यू झालेला आहे. त्याबाबत इथं भीमसैनिक या ठिकाणी जमलेले आहेत. त्यासोबत आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. नेमकं यांचा प्रतिसाद कसा असणार आहे आपण जाणून घेणार आहोत.
मी लखन घाटे, भीम टायगर सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. जे परभणीमध्ये जी घटना घडली ही निंदनीय घटना आहे आणि जी पोलिसांनी जी अमानुषपणाने मारहाण केली भीमसैनिकाला, त्याचा जीव जी गमावा लागलेला आहे, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्वजण पक्षाचे पदाधिकारी जमा झालेला आहोत आणि ह्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं सर्वजण बाईट देत आहोत. त्या घटनेला जी काय मारहाण झालेली आहे पोराला, पोलिसांनी जी काय त्याला लाठीचार केलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही आज बाईट देत आहोत. तरी सर्व भीमसैनिकाच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करत आहे आणि त्या पोलिसांची SIT चौकशी झाली पाहिजे ही आमची भीमसैनिकाच्या वतीनं नम्र विनंती आहे. नाहीतर ह्याला सरकार जबाबदार राहील तीव्र आंदोलनाला. jay bhim.
Somnath Suryavanshi ह्या भीमसैनिकाची पोलीस कस्टडीमध्ये हत्या करण्यात आलेली आहे. तर त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि संबंधित ज्या पोलीस अधिकाऱ्याच्या कस्टडीमध्ये ते होते आणि त्यांच्याला काय ट्रीटमेंट देण्यात आली आणि सर्व पोलिसांनी मिळून एका भीमसैनिकाचा निर्घृणपणे खून केलेला आहे, तर त्याच्या संदर्भात आम्ही सर्व पक्षी या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष या नात्याने मी आपल्याशी संवाद साधत आहे. तरी आम्ही या ठिकाणी मोहोळमध्ये सर्व भीमसैनिकाची विविध पक्ष संघटनेची बैठक घेऊन या संबंधित पुढील आंदोलनाची दिशा काय ठरवायची ह्याच्यावर आम्ही पुढे चर्चा करणार आहोत. धन्यवाद. jay bhim.
हे परभणी येथे आमच्या भीमसैनिकाचा मृत्यू झाला आहे. त्याला जबाबदार कोण? पोलीस प्रशासन का? जो कोणी पोलीस प्रशासन असेल त्यांना ताबडतोब निलंबित करण्यात यावे आणि त्यांच्यावर 302 चा कलम लावण्यात यावे. हे प्रमुख मागणी आमची. आणि मी वंचित बहुजन आघाडीचा शहराध्यक्ष या नात्याने उद्याच्याला ठीक संध्याकाळी 7 वाजता सर्व भीम सैनिकांनी बुद्ध विहारपाशी उपस्थित राहावे jay bhim चौकामध्ये, हे आवाहन करत आहोत.
परभणीमध्ये जो हिंसाचार झालेला आहे त्या हिंसाचाराच्या विरोधात आंदोलन करत असताना पोलीस स्टेशनमध्ये आमच्या एका भीम सैनिकाचा खून झाला, हत्या झाली. जो काय प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराला कोण जबाबदार आहे? आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे की जो कोणी संबंधित अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यावर 302चा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ त्याचं निलंबन करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी. तसेच मोहोळ तालुक्यातील सर्व भीमसैनिक, आंबेडकरांच्या विविध संघटना, मी या सगळ्यांना आवाहन करतो की उद्या संध्याकाळी ठीक 7 वाजता चैत्य स्मारक jay bhim चौक मोहोळ येथे सर्व पक्षीय सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यांनी मोठ्या संख्येने जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यासाठी संध्याकाळी ठीक 7 वाजता सर्वांनी उपस्थित राहायचं आहे.
jay bhim. मी शैलेश कुचेकर. गेल्या 8 दिवसापूर्वी परभणीमध्ये भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची जी काय मोडतोड झाली त्याची प्रतिक्रिया म्हणून परभणीतील समाज बांधवांनी जी काय रिॲक्शन दिली होती त्या रिॲक्शनला संबंधित प्रस्थापितांनी आमच्या एका समाज बांधवाचा बळी घेऊन आम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न केला होता. परंतु आमच्या एका समाज बांधवाचा नाहक बळी या संबंधित प्रकरणामध्ये गेलेला आहे आणि त्यासाठी सर्व पक्षीय बैठक उद्या 7 वाजता आम्ही चैत्य स्मारक या ठिकाणी घेतोय, संध्याकाळी 7 वाजता. या बैठकीमध्ये पुढची दिशा काय असणार आहे आंदोलनाची ते ठरवण्यात येईल. तर या बैठकीसाठी जे जे लोकशाहीवादी लोक आहेत, आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्वपक्षीय लोकांना एक आव्हान आम्ही करू इच्छितोय की आपण सर्वांनी 7 वाजता चैत्य स्मारक या ठिकाणी आपण उपस्थित राहावं आणि त्या ठिकाणी आपल्याला पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आपल्याला पुढील आंदोलनाची दिशा ठरवायची आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.